सकाळ सकाळ शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत ना? मजेतच असायला हवं. मी प्रतीक्षा शुभ सकाळ माऊलीमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आजच्या आपल्या ब्लॉगमध्ये तुम्हाला भरपूर सारे असे पाहुणे अनोळखी दिसत जरी असेल तरी पण हे मागच्या वर्षी पण आपले तुटकत तुटकत व्हिडिओमध्ये आलेले आहे. कारण की मागच्या वर्षी थोडा भीत भीत मी थोडा व्हिडिओ बनवला, म्हणजे मला तरी असं वाटत होतं कुणाला आवडते नाही आवडत, म्हणजे एकदम कुणाची पर्सनल लाईफ दाखवणं मला तरी <laughs> असं वाटत होतं, तर म्हणून मी काही व्हिडिओ बनवला नव्हता. पण मागच्या वर्षी या ताई एका ताईनी मला स्वतः व्हिडिओ पाठवले होते की त्या बोलल्या होत्या की यूट्यूबवर टाक म्हणून, म्हणूनच मी आता आपला यांचा हा व्हिडिओ टाकत आहे यांच्या घरचा. आणि आज आहे मोहरम, तुम्हाला लक्षात आलं असेल काहीतरी कार्यक्रम आहे. तर हो, काहीतरी कारणास्तव म्हणजे भरपूर म्हणजे असे मुलांची स्कूलसुद्धा सुरू झाली आणि त्यानंतर म्हणजे खूप धावपळ धावपळ रुटीन एकदम डिस्टर्ब झाल्यासारखं झालं होतं. तर त्यामुळे म्हणजे ब्लॉग काही टाकणं होत नव्हते, थोडा लेट झालं, बट सॉरी. <laughs> हा व्हिडिओ मी आत्ता टाकत आहे कारण की मोहरम आणि आषाढी हा व्हिडिओ दोन व्हिडिओ टाकतील, नंतर आपलं रुटीनवर येऊन जाईल. आणि त्यानंतर इकडे खिचडा, मोहरम म्हटलं की खिचडा कोणाच्या डोक्यात असं शिजतं ना, माझ्या तर नक्की शिजतं, कारण माहेरी पण माझ्या पीर बाबा म्हणून देव आहे आणि त्यामुळे आमच्या घरी खिचडा शिजते. गहू, ज्वारी आणि डाळ वगैरे टाकून त्याला कांडकुंड करून असा गोड खिचडा केला जाते आणि मसाले भात म्हणजे तिखट खिचडा. आणि आणि कोणी कसं म्हणजे न सर्वांच्याच घरी खिचडा नसते आणि प्रसाद म्हणून थोडा तरी खिचडा म्हणजे जाणं जरी झालं नाही ना तरी कोणाच्या तरी हाताने सांगते की थोडा तरी खिचडा आणशील गं म्हणून. तर आम्ही तेच म्हणजे इकडे आम्ही करत आहे खिचडा. इकडे यांच्याकडे गोड खिचडा म्हणून गोड भात केला जाते आणि तिखट खिचडा म्हणून आपला मसाले भात केला जाते. तर खूप टेस्टी वाटते बघा, जे आपण घरगुती करतो आणि असा जो सार्वजनिक म्हणून राहते किंवा एक प्रसाद म्हणून राहते ना, तर त्याची जे स्वाद राहते ना तो तो खूप भारी राहते आणि खरंच जमला पण खूप छान होता. महत्त्वाची गोष्ट म्हणजे या चौघी जावा आहे आणि चौघी जावा मिळून कार्यक्रम करतात खूप छान, म्हणजे असं कधी असं वाटू दिलं नाही म्हणजे त्याच्या मनामध्ये तिच्याबद्दल किंवा तिच्या मनामध्ये हिच्याबद्दल काही राग द्वेष आहे. आणि खरंच म्हणजे असेल ना, पाचही बोटं हाताचे सारखे नसते, तरी पण त्या म्हणजे ना कोणी पाहुणा जरी आला ना अनोळखी घरामध्ये तर त्या सगळ्याच खाली म्हणजे एकत्र येऊन हसून बोलून राहते. तर खरंच म्हणजे ते खूप भारी वाटते एकदम, म्हणजे कोणीतरी आपल्या मनातून स्वागत केल्यासारखं असं होतं. जिथेपर्यंत या चौघींना मी इतक्या दिवसात ओळखलं ना तर म्हणजे एक बॉन्डिंग खूप छान आहे यांच्यामध्ये. आणि जिथे म्हणजे कोणी जर एखाद्या ठिकाणी चुकलं तर त्या पटकन तेव्हाच्या तेव्हा ते तोंडावर बोलून देतात की तू असं नाही असं करायला पाहिजे किंवा तुझं इथे नाही इथे असं चुकलं. म्हणजे कसं तोंडावर बोलून देतात आणि पोटातून साफ राहतात. तर तशासारखं म्हणजे एकीमेकी पोटात कोणती गोष्ट ठेवायची आणि तिने त्या दिवशी असं केलं होतं म्हणून तिची चुगली तिच्याविषयी सांगायची असं नाही आहे. म्हणजे मला तरी हे खूप पटलं की कुठे काय चुकतंय पटकन तेव्हाच्या तेव्हा सांगितलं ना तर मन खूप साफ राहतात. आणि त्यानंतर इकडे सगळं खिचडा वगैरे करून झालेला आहे.
हो, जोड्या आहेत.
त्यानंतर जे भांडे निघाले ते इकडे मी घासून घेतले आम्ही, मी आणि ताईंनी मिळून. राव इकडे फुलं आणले होते तर त्या कामामध्ये होते. तेच जे चद्दर वगैरे आहे तर ते त्यांचं बनवणं इकडे चालू होतं. सकाळी जाऊन त्यांनी फुलं वगैरे जे होते ते आणले होते. आणि इकडे हे जे आहे तर ते आहे देव, माझ्या भाषेमध्ये तर मी देवच म्हणेल, नक्की काय म्हणते मला पण म्हणजे तेवढं कळू नाही राहिलं आता. आणि दोन देव आहे इकडे, कारण दोन दादा असल्यामुळे दोन देव ठेवलेले आहे. आणि जो पलंग आहे तर तो पूर्ण खिळ्यांनी बनवलेला पलंग आहे. आणि इकडे आता पूजा वगैरे चालू आहे. तर हेच ते दोन दादा आहे आणि छान दोघेही जण मिळून अशी पूजा करून घेत आहे.
आत्ता जर हे दोघं भाऊ जे बसले आहेत तर दोन देव आहेत आणि पूर्ण खिळ्याचा जो दिवाण आहे आणि त्या दिवाणावर बसले आणि एवढ्या जोशमध्ये ते म्हणजे त्या भ्रमामध्ये आहे पूर्ण. त्यांना म्हणजे काय होत आहे काही कळत नाही आहे, म्हणजे स्वतःला काही इजा होत आहे ते कळत नाही, कारण हा जो दिवाण आहे तो पूर्ण खिळ्याचा दिवाण आहे. आणि बघा त्याच्या दादाच्या कमरेला बघा ब्लड बाहेर यायला लागलेला आहे. म्हणजे किती ते त्या देवाच्या आनंदामध्ये असते. आपला मला तर हे बघून असं एक सुचलं की जशी आपली कशी दिवाळी खूप मोठा सण असते, तर या देवांचा सुद्धा हा मोहरम खूप मोठा म्हणजे एकदम आनंदाचा सण असावा, तेव्हाच हे म्हणजे किती खुश असतात ना. तर मला ते बघून खूप वेगळंच वाटलं एकदम, म्हणजे किती एवढ्या याच्यामध्ये ते नाचत होते ना की म्हणजे ना त्यांचं त्यांना इजा होत आहे किंवा त्यांचं ब्लड बाहेर येत आहे तर त्यांना कळत नव्हतं आणि ते आपल्या खूप छान जल्लोषामध्ये नाचत कळत नाही आहे.
मला काय बोलावं हेच मला खुद कळत
मला फक्त एवढं सांगायचं आहे की ते श्रद्धा आहे तिथे अंधश्रद्धा आहे आणि जिथे प्रकाश असते तिथे अंधारसुद्धा असते, तसंच तिथे भूत प्रेत असते त्या ठिकाणी देवसुद्धा असते.
की तर
आजचा पुढचा हा व्हिडिओ तुम्ही नक्की एन्जॉय करा.
तर आत्ता थोडा वेळ झाला आम्ही मोहरमवरून आलो आणि त्यानंतर आत्ता वाजले आहे एक, रात्रीचा एक वाजला आणि अं, बघू आता खूप वेळ झाला आणि आल्याला एकदम झोपही सुद्धा लागू नाही राहिली. तर म्हटलं अरे आपला व्हिडिओ एंड व्हायचा राहिला <laughs> म्हणून लक्षात आलं. आणि चला मग उद्या आपल्या घरी येणार आहे, देव वगैरे येतील आणि त्यांचे पाय वगैरे धुण्याचा व्हिडिओ जमलंच तर व्हिडिओ बनवतील. कसं धावपळीमध्ये कधी नाही झालं तर नाही बनवत, जरुरी नाही की व्हिडिओ बनवलाच पाहिजे, तसं सांगितल्याने सुद्धा होत ते. तर चला मग आता अ, इकडे रात्रभर असं आता वाजणं डमडम चालू राहणार आहे आणि त्यानंतर गाड्या वगैरे, कारण की सगळेजण फिरणं चालू राहते गाड्या घेऊन. तर चला मग आता याच नोटवर आजचा व्हिडिओ थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thanks to for watching my video. Bye.